विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक मधील नववा धडा हवा याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे माहिती मिळवा. यामध्ये आपल्याला दिलेला प्रश्न आहे, इंजेक्शनच्या सिरिंजमध्ये औषध घेण्यापूर्वी सिरिंजची दांडी आधी आत दाबतात ते कशासाठी? उत्तर पाहूया. सिरिंजची दांडी आत दाबल्यामुळे सिरिंजमधील हवा बाहेर निघून जाते व त्यानंतर औषध भरताना सिरिंजची दांडी ओढल्यानंतर औषध हवेच्या दाबामुळे आतमध्ये येते. त्यामुळे इंजेक्शनच्या सिरिंजमध्ये औषध घेण्यापूर्वी सिरिंजची दांडी आधी दाबतात. प्रश्न आ आहे जरा डोके चालवा. यामधील एक आहे, रोजच्या वापरातल्या व कोणत्या वस्तूंमध्ये हवा दाबून भरलेली असते? उत्तर पाहूया. वाहनांच्या चाकांचे ट्यूब, फुटबॉल, व्हॉलीबॉल, हवेची गादी, हवेची उशी इत्यादी वस्तूंमध्ये हवा दाबून भरलेली असते. दुसरा प्रश्न आहे, लाकूड किंवा कोळसा जळताना हवेत काय मिसळताना दिसते? उत्तर आहे, लाकूड किंवा कोळसा जळताना हवेत धूर मिसळताना दिसतो. तिसरा प्रश्न आहे, पाणी उकळत असताना हवेत काय मिसळते? उत्तर आहे, पाणी उकळत असताना हवेत पाण्याची वाफ मिसळते. यानंतर प्रश्न ई आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. इथे आपल्याला चार वाक्य दिलेली आहेत, त्यामध्ये एक जागा रिकामी आहे, तिथे आपल्याला योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण करायचं आहे. पाहूया. पहिलं वाक्य आहे, रिकाम्या भांड्यातही हवा असते. या ठिकाणी हवा हा शब्द रिकाम्या जागी आपण भरलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. दोन, पृथ्वीपासून उंचावरची हवा पृथ्वीलगतच्या हवेपेक्षा विरळ असते. इथे विरळ हा शब्द गाळलेला होता, तो आपण रिकाम्या जागेत भरलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. तीन, हवेचे पाच भाग केल्यास त्यातील एक भाग ऑक्सिजन असतो. इथे एक हा शब्द रिकाम्या जागी आपण भरून वाक्य पूर्ण केलं आहे. आणि शेवटी चौथा आहे, हवेचे पृथ्वीजवळचे स्तर वरच्या थरांपेक्षा अधिक भार पेलतात. या ठिकाणी अधिक हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी आपला पाठावरचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे लिहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहून काढा. धन्यवाद.